शहरात भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या कळपामुळे आता रस्त्यावरून चालणेही अवघड झाले आहे. कुत्रा कधी हल्ला करेल हे कळेनासे झाले आहे. सध्या परिस्थितीत शहरातील प्रमुख रस्ते, बाजार चौक, गडकरी चौक, होडी चौक आदी ठिकाणी तसेच रस्त्यावर भटके कुत्रे कधी हल्ला करतील हे सांगता येत नाही. छिंदवाडा रोडवर असलेल्या मंगल बारसमोर भटक्या कुत्र्यांनी सकाळी भटकंतीसाठी बाहेर पडलेले शिक्षक दामोदर डहाकेवर हल्ला केला. वेळ आणि सावधगिरीने त्यांनी स्वतःला वाचवले आणि सदर घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते गोपाळ घाटे यांना देऊन त्यांचे उपाययोजना करण्याची विनंती केली. शहरातील कुत्र्यांच्या वाढत्या दहशतीमुळे चिंतेत असलेल्या सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते गोपाळ घाटे यांच्या नेतृत्वात शहरातील कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मुख्याधिकारी हर्षला राणे यांना निवेदन देऊन शहरातील रस्त्यांना भटक्या जनावरांच्या विखाड्यातून मुक्त करण्याची मागणी केली. तर मुख्याधिकारी हर्षला राणे यांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेत त्यांच्या अधीनस्थ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तत्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. त्याचसोबत रस्त्यावर बेकायदेशीरपणे फिरणाऱ्या पशुपालकांनी आपले जनावरे शहरातील रस्त्यावर सोडू नयेत, अन्यथा त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल असे आवाहनही त्यांनी केले आहे. यासोबतच पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री सुनील केदार, जिल्हा दंडाधिकारी नागपूर आणि प्रशासकीय अधिकारी अतुल म्हात्रे आदींना योग्य कारवाईसाठी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी डोमासाव सावजी, दीपक कटारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, SAVNER.